दोन्ही दोन्ही त्याच्या आहेत त्या.
घालून बघ, घालून बघ, घ्यायची आहे तर घालायला नको. तुला कुठची पाहिजे सर्वे? ती गाडी घेतली जाऊया 100 रुपयाला. चला चला, उद्यापासून काम चालू. कोंबडीची तंगडी. नमस्कार मंडळी, तर मंडळी मी सौरव, मी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या लाडक्या हक्काच्या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे kokanisaurav. तर मंडळी आजचा व्लॉग आहे ना, आता बघताय ना सगळीकडे काळोखच काळोख आहे आणि इकडे आम्ही सगळे आता पोरं पोरं चाललो आहे कुठे, तर तुम्हाला टायटल थंबनेलवर ना कळालंच असेल. तर आता आहे ना इकडे बघताना पूर्ण एकदम वाट एकदम असे, आपली ही वाट कोणती आहे ना, तर ही वाट आता रात्रीची काही दिसत नाही आहे, पण ही वाट तुम्ही सर्वांना माहिती आहे. ही आपली इकडे खालती आमच्या घराच्या पाठीमागची जंगलातली वाट आहे ना, तिकडेच आपण मधल्या वाटेने मग आता जाणार आहोत जत्रेला. तर चला, आज आहे सुखदरची जत्रा. तर हे बघा इकडे वाटेमध्ये आहे ना पूर्ण काही दिसतच नाही खालती, तर बघू द्या मला आधी. हां, तर चला आता आपण निघालो जत्रेला. तर पौष पौर्णिमेला ही जत्रा असते आई भवानी देवीची सुखदर या गावी. तर आमच्या बाजूलाच आहे गाव, जास्त लांब नाही, 4-5 किलोमीटर आहे. तर आता हा छोटा पर्याय इकडं. तर आम्ही आता निघालो. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. पण त्याआधी आपल्या चॅनल कोण नवीन असेल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूची बेल आयकॉन दाबायला नक्की विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. चला व्हिडिओला स्टार्ट करू. तर आम्ही इकडे आता सगळेजण चाललो आहे मधल्या वाटेने. दरवेळेस ना पहिली व्हिडिओ आपण केली होती ना, ती आपण रस्त्याने गेलो होतो 6-6:30च्या दरम्यान, पण आत्ता आपण जातो आहे रात्रीचं. तर हे बघा आम्ही आता 5-6 जण आहोत. तर चला, आणि मस्त बघताय ना इकडे चंद्र पौर्णिमा आहे आज. तर चला आपण आता जाऊया जत्रेला. तर मंडळी आम्ही जसे जसे आहे ना जवळ पोचत चाललो ना, तसे जसे आम्हाला मग गाड्यांची रहदारी दिसायला लागली, कारण आम्ही आलो होतो शॉर्टकटनी. तर म्हणजे आम्ही आता आहे ना मेन रस्त्यावरती पोचलो आणि आम्हाला त्या गाड्या ह्या सगळ्या दिसायला लागल्या, जे काही जत्रेला चालले होते तर काही जत्रेवरून येत होते. तर आता आम्ही आहे ना नजदीकच पोचलो आहे, थोड्याच वेळात आम्ही आता जत्रेच्या इथं पोहोचूच. आता आम्ही अर्ध्या रस्ते थोडं पुढे आहोत. तर म्हणजे आमचा हा भाऊ खास खास मुंबईवरून आलाय. कशासाठी?
जत्रेसाठी.
जत्रेला. तर बघता ना बघा खास मुंबईवरून. वा, कशासाठी आलायस?
जत्रेसाठी.
हा मग तर आम्ही आता शॉर्टकट मारलाय. हा तर सगळे मुंबईतले आहेत ना मंडळी आलेत. आता खास जत्रेसाठी. तर बरीच जण आलेत, 10-12 जण आहोत आम्ही टोटल सगळी. तर आम्ही आता जातोय जत्रेला. आम्ही आता ना मधल्या रस्त्याने जातोय. तर तिकडून आता हायवेवरून होता गाड्या तुम्हाला दाखवल्या ना, तिकडून आम्ही जात नाही आता, आम्ही आता मधल्या रस्त्याने जातोय. तर इकडून शॉर्टकट, शॉर्टकटवर शॉर्टकट. तर चला आता लवकर लवकर तिकडे तर पालखीचा आवाज येतो, म्हणजे पालखी नाचा स्टार्ट केलं.
एकापेक्षा एक शॉर्टकट मारत जायचं.
तर यावेळेस ना आम्ही खूप उशिरा चाललो आहे. तर चला आता व्हिडिओ आपली चालूच आहे, चला बघू पुढे काय काय होतं आहे. आणि म्हणजे आम्ही आता जवळच पोचलेलो आहेत आणि समोर जे आता लाईट दिसत ना त्या घरांच्या पलीकडेच आपली जत्रा आहे. तर म्हणजे बघताना इकडे हे बघा, हे मला येताना एक बैलजोड दिसली, तर एकदम मस्त होती. लाईटला थोडे घाबरत होते पण मस्त अजून सुद्धा लोक आहेत ना बैलगाडीतून येतात ना, हे बघून खूप भारी वाटले. हे बघा किती बैलगाड्या होत्या इकडे उभ्या. तर आम्ही आता जत्रेजवळच पोचलोय. तर आम्ही आलो होतो दुसऱ्या रस्त्याने, मेन हायवे तुम्हाला दाखवत होता कुठून आहे. तर आम्ही मधून शॉर्टकट मारला होता आणि तो जो शॉर्टकट आम्ही न मारता आम्ही सरळ आलो असतो ना, तर मग आपल्याला जिथून आता पालखी येताना दिसेल ना तिथे आम्हाला त्या रस्त्याने आम्ही आलो. तर म्हणजे आपण जसे आहे ना जवळ पोहोचलो आणि हा जो रस्ता बघताय ना तो रस्ता तिकडून मेन हायवेकडून येतो. तर म्हणजे आम्ही जसे आहे ना जत्रे जिथं पोहोचलो आणि समोरच आम्हाला आई भवानी देवीच्या पालखीचे दर्शन झाले. तर आता बघताना आम्ही ह्या प्रवेशद्वाराच्या इथे समोरच उभे आहोत. आता पालखी चालले मंदिरात. तर चला आपण पण आता जाऊया जत्रेमध्ये आणि मस्तपैकी. तर म्हणजे आपण आता आलोय जत्रेमध्ये आणि बघताय ना आता एकदम जबरदस्त फुल गर्दी झालेली आहे. आणि म्हणजे समोर बघताना आई भवानी देवीचं सुंदर असं मंदिर. तर म्हणजे हा मंदिर आहे ना आत्ताच नुकतं त्याचा जीर्णोद्धार झालेला आहे एक 2-4 वर्षापूर्वी 2019ला. तर म्हणजे आपण आता मंदिराच्या इथे बाहेर चाललोय आणि आता बघताय ना आई भवानी देवीची पालखी आहे ना ती मंदिराच्या भोवती फिरवली जाते. तर असे 5 फेऱ्या होणार, नंतरला मग पालखी जी आहे ती जिथे पालखी नाचवणार तिथे नेणार. तर आता आपण आहे ना जिथे उभे आहोत ना त्या मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या समोरच उभे आहोत. तर म्हणजे आता पालखी आहे ना पूर्ण मंदिराच्या फेऱ्या मारते.
दिवसेंदिवस या उत्सवाची प्रचिती आपल्याला सर्वांनाच येत आहे.
तर म्हणजे आता तुमच्या मोबाईलची स्क्रीन आहे ना ती फुल स्क्रीन करा आणि आता थोड्याच वेळात आहे ना आपल्या पालखी नाचवण्याचं दृश्य चालू होईल.
अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये या ठिकाणी अतिशय उत्तम अशा प्रकारचा या मंदिराचा 2019 मध्ये जीर्णोद्धार झालेला आहे.
तर म्हणजे तुम्ही सुद्धा आहे ना घर बसल्या आनंद घेऊ शकताय. ज्यांना जत्रेमध्ये येण्यासाठी जे शक्य झालं नाही ना त्यांनी मोबाईलवरती बघू शकताय. तर चला आपण आता आहे ना जिथे पालखी नाचवतात ना तिथे जाऊया. तर आता मस्तपैकी पालखी नाचवतानाचा आनंद घ्या.
हॅलो, ज्यांच्याकडे निशाण आहे, ज्यांच्याकडे निशाण आहे त्या निशाणाच्या वरती इलेक्ट्रिकची वरून तार गेलेली आहेत. इलेक्ट्रिकची
पालखी ज्या ठिकाणी नाचवतात त्या ठिकाणी
आपल्या गावची काही पाटील मंडळी पालखी नाचवतात त्या ठिकाणी आहेत. कृपया आपण देवा मध्ये आतमध्ये ज्या ठिकाणी नवस बोलण्याचा ज्या ठिकाणी आपल्याला सांगितण्यात आले होतं त्या ठिकाणी आपण यायचं आहे.
तर मंडळी पालखी नाचवचं आपण बघितलं, पालखी नाचून झालेली आहे. आणि ना आता जरा म्हटलं जत्रेमध्ये फिरूया, कारण आम्ही आलो ना तर उशीर आलो होतो, तेव्हाच पालखी नाचवण्याचा म्हणजे कार्यक्रम थोडासा सुरू होणार होता. म्हटलं अगोदर ते बघू आणि नंतरला मग शॉपिंग जे आपल्याला काही करायचे आहे ते आपण नंतरला करू. तर आता म्हणजे इकडे बघतो ना सुंदर असे आहेत ना मस्त राईड्स आहेत इकडे. तर सगळे जे मित्रमंडळी आहेत ना ते सगळे आम्ही आता इकडे राईड्स बघायला आलो. तर लहान मुलांसाठी आहेत ना मस्त मस्त इथे राईड्स आहेत. तर इकडे बघता ना आता तर चारही साईडला बघतो ना दुकानात दुकान आहेत. तर आम्ही इथे हा जो गेम आहे ना ह्या गेममध्ये जर एकदम गंडवतात लोकांना, तर मी सुद्धा गंडलो. बघताय ना इथे रिंग टाकायच्या ह्याच्यात गेलो, एकही रिंग गेली नाही. तर आता इकडे बघताना टॉय ट्रेन मस्त वाटतं एकदम, आणि लहानपणीच्या आहेत ना आठवणी एकदम ताज्या झाल्या. तर म्हणजे इकडे बघताय ना मित्रमंडळी आहेत ना सगळे याच्या झोक्यामध्ये बसले, तर मला तेव्हा ह्याची भीती वाटते, तर मी ह्याच्यामध्ये काही बसलो नाही. तर आता इकडे आहे ना हा झोका आहे ना आकाश पाळणा, तर चालू झालेला आहे. तर हे बघा मस्त एकदम भारी वाटलं बघूनच. आणि ना ह्यावेळेस आहे ना जरा जास्तच पब्लिक होता, म्हणजे दरवेळेपेक्षा जरा जास्तच माणसं आलेली. आणि दिवसेंदिवस आहे ना ही जत्रा आहे ना भरपूर फेमस होत चालली आहे, त्याच्यामुळे आहे ना इकडे खूप आता पब्लिक आहेत ना यायला लागले. पहिले एवढे यायचे नाही, पण आता आहेत ना खूप राईड सुद्धा झालं आणि पब्लिक सुद्धा खूप वाढलेलं आहे. तर बघता ना इकडे जबरदस्त एकदम हे जे ह्याच्यामध्ये आहेत ना हा गेम एकदम भारीच वाटला. ह्याच्यामध्ये 6-6 पडले तर TV भेटणार, पण ती TV काय मला वाटत नाही कुणाला भेटली असेल अजून. तर बघता ना इकडे बघा आम्ही मस्त आता इकडे फिरतोय. आणि बघा इकडे आता पब्लिक आहे ना खूप पब्लिक आलेलं आहे, चालायला म्हणजे असं आहे ना जागा नव्हती होत. तर इकडे बघताय ना आता चारही साईडला बघाल तिकडे दुकानच दुकानं. तर आम्ही आता विचार करतोय काय घेऊया काय घेऊया. आता मंदिराच्या इकडे समोरच आलोय आणि इकडे दुकानामध्ये आता बघू गळ्यातले काय ना काय लॉकेट्स वगैरे घ्यायचे होते, तर म्हटलं जाऊया तिकडे खरेदी करायला. तर आता आम्ही फिरतोय जरा इकडे तिकडे बघतोय काय मिळतंय का, तर आवडीचं जिथे दिसेल तिथे घेऊच. आणि आम्ही पिपाणी सुद्धा मस्त घेतलेली आहे बघा.
मजा येते रे.
बेकार.
आणि
जेवायची मजा आहे बघ.
आब्याच्या कानात.
तुझे बाबा बघ.
अबे अबे कोणती येतोस बोल.
सोनेवाली नाही याच्यातली, सोनेवाली नाही.
हा तुला काय पाहिजे?
घे ना.
हा 120. प्लॅटिनम आहे अबे पण ती.
मला पण तीच घे, मी देतो तुला.
कशी?
100 द्या, 100. 100 200 रुपये.
काय पाहिजे? कोणती पाहिजे?
कुठली पाहिजे?
कोणता पाहिजे?
मॅन्युअल घ्यायला सांग.
हे मॅन्युअल घे, ऑटोमॅटिक नको आपल्याला. CNG घ्या.
स्वरूप त्या पिपाने दम आहे, त्या पिपाने दम आहे.
हा
ते बघ,
कुठल्या पिपानीत?
ते बघ तिथं.
सर कोणती घेतोस?
हा बोलत
हे कोणती पाहिजे? हा असं असं मला जागा दे. दुर्बीन हे हे दुर्बीन पाहिजे त्याला. हा ती गाडी घेतली जाव्या 100 रुपयाला. चला चला, उद्यापासून काम चालू. हे घे. अरे वा भाई वा.
थांब इकडे दाखव.
पाहिजे
ती स्माइल घे, स्माइल.
कोणती रे? कुठली फ्लिप? फ्लिप म्हणजे काय? त्याच्या त्या त्यातले दाखव एक.
कसली घेऊ?
हे कोणती
कुठली घेऊ ती समजत नाही.
कुठची?
आणि की हव्या
फ्लिप फ्लिप लॉक कुठची? ती आली 150 रुपये. हो
आधी विचार सांग.
घ्या, मला काय, मी आहे इथं. 200 रुपये. First class. तर तुला पण होते.
काय पाहिजे?
मस्त आहेत ना?
कुठनं दाबायची याला? कुठून दाबायची हो? आईला असं आहे काय? आपटा लागते काय? हे पण भारी असतंय. सगळ्या बांगड्या वेगळ्या करील. हा क्या चाहिए आपको? हाँ हाँ हाँ, <laughs> का चाहिए? हे तुला काय नाव लिहून पाहिजे तांदळावर? हाच पाहिजे पूर्ण सेट. तुझे नाव भेटलं काय ते? हे आपला विवेक, तो पण मस्त वाटतोय. विवेक तो वाला बघ. चला तर जाऊया खायला. 12 वाजून गेलेले आहेत. काय खायचं आहे? हे काय तुम्हाला? साधा राईस हा, बाई काय नको. चला राईस खायला. चायनीज. काय खाणार? लॉलीपॉप.
बोल ना स्पॉन्सर भाई क्या कोई बोल सकता है क्या?
सर्वेश तू काय स्पॉन्सर आपल्या इकडे आहेत.
स्पॉन्सर भाई,
चला चला आता चायनीज खायचं आहे. चायनीज काय मागवतोय स्पॉन्सर?
स्पॉन्सर काय मागवत आहे आमच्या?
कोंबडीची तंगडी.
कोंबडीचा तांगडा.
येऊ द्या. अबे भाई कैसा लग रहा है कोंबडीची तंगडी?
तांगडी संपली.
वाह, तर आलेला आपला फ्राईड राईस.
तर म्हणजे आता आहे ना मी प्रसाद घेतलेले आहे आणि आता आहे ना आपण आपला ब्लॉग आहे तिथे थांबवतोय. तर बघता ना इकडे मस्तपैकी आता आहे ना इकडे भरपूर पब्लिक आहे. आता आता तशी पब्लिक कमी झाली आहे पहिल्यापेक्षा. तर आता बघता ना इकडं आता खूप पब्लिक कमी झाले आहे. बघता ना इकडं आता इकडे भरपूर सारे दुकान आहेत. तर म्हणजे आता आहे ना जत्रा झाली आमची, तर प्रसाद वगैरे इकडे घेतला आहे आणि आता आहे ना व्हिडिओ थांबवायची तर वेळ आली. तर म्हणजे व्हिडिओ कसे वाटले नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनल कोण नवीन असेल ना तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला भेटू आणखी असं इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.